वर गेलाय ना?
हम्म दहा महिन्याचा पकडायचा.
पंचवीस हजार रुपये देईल. हा, पटलं तर दे, नाही तर नको देऊ.
समुद्राच्या किनारे.
सारंगखेड़ा में भी देखा आपको.
आठ महिन्याची.
आठ नऊ महिने झाले.
नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एक नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आपण आलो आहे परत एक वेळेस येवला घोडा बाजार या ठिकाणी. तर आज पण आहेत घोडे, भरपूर घोडे आलेले आहेत. जाणून घेऊया त्यांचे रेट व कोणते घोडे आले, कसे घोडे आले. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ भरपूर जण बघतात पण चॅनलला सबस्क्राईब फार कमी लोक करतात. तर चॅनलला सबस्क्राईब करा, फुकट असतं, त्याला काय पैसे लागत नाही. तर चला आपण सगळ्या घोड्यांचे रेट जाणून घेऊया.
बस.
नमस्कार पप्पू भाऊ,
नमस्ते नमस्ते.
काय घोडी आज?
बच्ची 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 ती
बच्ची. अं, किती दात आहे आता?
अजून नाही हो, आठ एक महिन्याची, आठ नऊ महिने झाले.
आठ महिन्याची. अं, छकडी
चकडीची बाल भौरीची क्लिअर आहे.
बाल क्लिअर आहे.
कंठमन आहे,
कंठमणी प्युअर मारवाड.
कंठमन आहे, फक्त देवमन नाही तिला. नाही नाही, थोडी मिक्स येईल पण आज धरायची. विकणारे काय मारवाडच म्हणते का, किती काठेवाडी राहिली ती मारवाडच, पण एवढी नाही काठेवाडी, प्युअर काठेवाडी नाही.
हां, प्युअर काठेवाडी नाही आहे, मिक्स आहे.
नाही नाही, मिक्स आहे. हा मिक्स आहे
एक नंबर आहे. छकडी काढेल तरी म्हणजे आठ नऊ महिन्याची, आठ नऊ महिन्याची येईन.
चकडी. आठ नऊ महिने धरायचे. हा
किती सांगू राहिले
सांगू.
फोनवर?
हा
तर बघा मित्रांनो, चांगली आहे. भरपूर जण कॉमेंट करत असतात घोडी आहे का, घोडी आहे का. एक नंबर घोडी आलेली आहे पप्पू भाऊकडं.
लई जणांना बच्ची बच्ची लागती, बच्चा नको, नवीन माणसं त्यांच्यासाठी कामाची, पुणे आल्यांच्या कामाची नाही, त्यांना देव म्हण लागत.
हा चा बरोबर,
तिघ पिगर देव म्हणजे आहे, पण बाल भौरी क्लिअर, कंठमन हे भौरे दोन्ही बिनी तिन्ही वर भौरी सगळे चांगले, काहीच पाहायचं काम नाही.
ओके. तर मित्रांनो बघा, कोणाला जर पाहिजे असेल तर फोनवर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि फोनवर ते इथून तुम्हाला डायरेक्ट पोच, घरपोच पण भेटून जाईल.
पोच करून देतो आपण. इकडे व्हिडिओवर दाखवून द्यायची. ते तर अजून काहीच केलेलं नाही बाबा, काहीच बदललेलं नाही. खराब कपडे ते का सगळं गळ्यात बी तसंच.
हां हां,
हे काय धनगर लोक पाळतात, धनगराकडून आणलेली
कु कुठून? धनगराकडूनच घेतले ते? हो का?
ते नाही का, याला ला गावोगावी फिरते.
हां हां हां, त्यांच्याकडून घेतली आहे ना.
हा पण मोठ्या मापाची ही काठेवाडी आणि मारवाड मिक्स येईल, धनगरी नाही.
हाईट बीट चांगली होईल तिची.
हो काठेवाडी आणि मारवाड मिक्स.
आणि आत्ताशी ती आठ नऊ महिन्याची येईन ती.
हा खुलती आपलं की दोन धब्बे फक्त, पुरी सफेदी.
दोन डब्बे.
ज्याला घोडी पाळायची त्याच्या कामाची देवमन नाही फक्त, बाकी सगळी गॅरंटी A to Z clear.
देवमन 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 बाकी सगळे फुल Guarantee आहे.
हो क्लिअर क्लिअर.
बरं, तर चालन, तुम्ही यांना फोन करून पप्पू भाऊला तुम्ही फोन करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता लगेच. त्यांचा नंबर, तुमचा नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव पन्नास तेवीस सोळा वीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास तेवीस सोळा वीस. ज्यांना पाहिजे त्यांनी पप्पू भाऊला लगेच कॉन्टॅक्ट करा. नवीन आयटम आणला आज राहुल भाऊने
नंतर परत हा, हे नवीन काहीतरी आणलं ऍक्टिव्ह आज वस्तू
लहान मुलांच्या खेळासाठी.
लहान मुलांचं खेळायसाठी.
ओके,
आता काही लोकांचा लय प्रश्न राहतो, भाऊ मी नवीन घेतोय, लहान मुलं आहे घरी, मग त्याच्यापेक्षा हे मारण्याची बी भिंती नको आणि चावण्याची भिंती नको, काहीच नाही.
काहीच नाही, एकदम हालचाल नाही त्यांची.
कसं फिरा त्याच्यावर.
कोणीही बसा, शंभर किलोचा माणूस बसा त्याच्यावर.
हा, मॅक्सिमम त्याचा म्हणजे समजून घ्या शंभर पर्यंत, शंभर किलो पर्यंत त्याची क्षमता आहे बाबा बसवण्याची.
हा हा,
हा,
कोणी हात लावा आणि कसा बी बसा, लहान मुलांच्या खेळण्यासाठीच.
बसा.
याला कोणती जात म्हणतात?
आता हे आपल्याकडे तर ह्याला गावरानच म्हणते छोटी, पण ह्याला पोनी म्हणते. पोंगीर येते एक, ती ती ब्रीड आहे पोनी. हम्म.
याच्यात काही बालभौरी काही पाहायचं काही कामच नाही, कारण फक्त लहान पोरांच्या खेळासाठी शौक म्हणून.
हा बघत आहे, पण आहे बाल भौरीची क्लिअर आहे. दोघं एकदम सेम कलर आहेत, चारी खुरा काळ्या, पूर्ण लाल आणि ब्लॅक.
आणि रेट पण असे राहतात का लहान पोरांची खेळणी ज्या रेटमध्ये येईल त्याच रेटमध्ये येऊन जाईल.
हा, आता एखाद्या पोराला मोठी गाडी घेऊन दिली ती जाईल तीस एक हजार, पण त्याच्यापेक्षा घोडा घेऊन जा ना वीस पंचवीस हजार रुपये.
हा, ओरिजिनल. याचं खाणं पिणं कसं आहे?
खाणं पिणं जे आपलं रेग्युलर घोडे खाते तेच.
एवढं काही नाही, पण असं म्हणजे काही जरी टाकलं तरी खाऊ शकतात ते.
काही जर समजा एखाद्या जवळ मैदान बिदान असेल चरायला तर लय पक्के, जेवढं चरून आहे ना एक घंट्यात पोट भरून जात त्यांचं.
हा हा, त्याचं टेन्शन नाही काही.
हा, त्याचं टेन्शन नाही, पोरं बिंदाच बसत आहे पैसा बा, काहीच पकडायचं काम नाही, लगामचं नाही, काही नाही. या बा बैस
हा रे, बस रे.
बैस रे अबा बसून द्या. लय गरीब आहे, लय गरीब.
हम्म. किती सांगू राहिले याचे?
दोघांचे एकावन्न हजार रुपये सांगते, होऊन जाईल अजून कमी जास्त.
कमी जास्त मध्ये होऊन जाईल मित्रांनो. दोघांचे एक्कावन्न हजार रुपये सांगितले त्यांनी, आणि आपल्या युट्यूब मार्फत आले तर कमी करतील ते.
कमी करून टाकू, पाच हजार रुपये डिस्काउंट करून टाकू.
ओके, पाच हजार अजून डिस्काउंट आपल्या युट्यूब मार्फत आले तर.
दोघांची मार्किंग एकदम सेम आहे, पूर्ण रेड आणि ब्लॅक आहे तोंडावर.
दोन्ही सेम आहे. दोन्ही जोडी घेतली तर एक नंबर, दोन्ही भावांसाठी.
हा हा दोघ जे <laughs>
<laughs> मोबाईल नंबर द्या.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात अठ्ठावीस तेरा.
ओके,
दोघं सारखेच आहे, सीता गीता सारखेच एकदम.
दोन्ही मादी आहे का?
हा दोघं मादी ना,
दोन्ही मादी घोडी.
लय गरीब आहे एकदम,
हा, एकदमच गरीब आहे, काहीच विषय नाही.
बिलकुल घेऊन फिरा असं त्यांना. चल
शोक असला लहान पोरांना, लहान पोरांसाठी घेऊन द्यायचं आपल्या घरच्या घरी.
चल.
एक नंबर आहे. <laughs> नवीन आयटम आणलेला आज.
काहीतरी नवीन आता मारवाड, काठेवाडी, सिंधी, पंजाबला इकले आता जरा हे लहान पोरांचा करता.
<laughs> खास लहान मुलांसाठी.
बस
हा
बस बस एकदम कमी.
नाही, घरी मोठे घोडे असले तर लहान पोरं मागं लागतच ना.
हो तुम्ही माईक दिलता ना मला
आणि एक हा आणि एक कमी रेट मध्ये आहे ना शिवाय.
कमी रेट मध्ये एकदम.
असं नाही ना का मोठा घोडा घ्यायचा आणि त्याची पार्टी आहे पैसे.
अहो पण हे किती भारी आहे, पोरांना मारायची भीती नाही, डसायची भीती नाही, काहीच नाही ना एकदम.
तर बघा म- मित्रांनो, जर कोणाला घ्यायचा असेल तर भाऊला तुम्ही कॉल करा.
बर
रेट तुम्हाला सांगितलेलाच आहे. आपल्या युट्यूब मार्फत आले तर अजून थोडेफार कमी करतील.
कमी करून टाकू. आणि माल घेतल्यानंतर समजा व्यवहार झाला, तुम्ही कोणताही माल घ्या, आपलं फक्त आहे ना जागेवरचा व्यवहार राहतो, आपल्याकडे ट्रान्सपोर्टचा खर्च आपल्याकडे राहत नाही. जो कोणी घोडा घेईल ट्रान्सफर त्याला स्वतः करावं लागेल नाही का, मग ते गाडी आपण करून देऊ, भाडं त्यांना द्यावं लागेल.
हा ते तर बरोबर आहे.
आपलं फक्त जिथं आपण माल विकतो तिथपर्यंतच आपलं सीमित राहत.
हा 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 गाडीचं भाडं गाडीवाल्याकडे देऊन टाकायचं.
हो गाडी गावाकडे देऊन टाक. या जेणे समजून घ्या, शक्यतो आपल्या आपल्या पद्धतीने गाडी आणली तर व्यवस्थित राहील, है की नाही?
हा त्यांच्या गावची गाडी घरून घेऊन यायची, व्यवहार फोनवर झाला, टोकन मारून देणं आणि येऊन घेऊन जाणं.
हा आणि काही लोकांना आता काही बरेचसे नवीन लोक आहेत, त्यांना काय वाटतं आता घोडा आपल्याकडून घेतल्यानंतर कोणी इथून शंभर किलोमीटर राहते, कोणी पन्नास हजार, त्यांना काय वाटतं आपल्याला घर पोहोच.
हा
समजा शक्यतो यावर झाला पन्नास हजार रुपयाला, लोकांना काय वाटतं पन्नास हजार रुपयात आपल्याला घरपोच भेटेल, असं काही राहत नाही. आपलं फक्त येवल्यापर्यंतच राहतं, त्याच्या पुढं त्यांना लागेल जो खर्च राहील.
बरोबर.
नाही रे.
<laughs> काय देवमन नाहीये,
देव म्हणणे बालभुरीचा पुरा क्लिअर आहे.
गौरी पूर्ण क्लिअर आहे, प्युअर मारवाड आहे. खालून पाय थोडे ब्लॅक आहे. याला गंगा पाट म्हणताय ना.
गंगा पाट आहे तो. हम्म.
किती दात किती?
छकडी आत्ताशी.
आठ महिन्याच्या वर गेलं आहे ना?
हम्म, दहा महिन्याचा पकडायचा.
दहा महिन्याचा.
हम्म, छकडी.
दहा महिन्यात येईल
हिशोबात होईल. सांगायला आपण काय पंचावन्न हजार रुपये सांगतो त्याचं.
कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल. आपल्या युट्यूब थ्रू आले तर त्यांना पाच हजार रुपये डिस्काउंट देऊ आपण.
बरं बरं, धन्यवाद. तुमचा मोबाईल नंबर देऊन टाका.
अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस एकावन्न एकोणचाळीस.
हा एक नंबर मस्त कलर आहे. ब्लॅक झाला, व्हाईट झाला ना हा एक कलर, हे तीन कलर एक नंबर आहे.
प्युअर मारवाड आहे.
प्युअर मारवाड.
देवमन नाही?
आहे ना.
देवमन आहे.
देवमान आहे ना.
हाय हाय हाय.
देवमान आहे.
देवमन है. बाल भौरी पूरी क्लियर है?
सब क्लियर है.
कितने साल का आएंगे?
डेढ़ साल का घोड़ा है.
डेढ़ साल का.
बच्चा है अभी छकड़ी में.
तीन पाय व्हाईट आहे. छकडी काढेल?
हाँ, छकडी धरेल ना, याला टांगेल धरेल.
टांग्याला.
हो.
शेतकरी आहे का तुम्ही?
हो, शेतकरी.
क्या <laughs> कवर ना. कुठले शेतकरी आहे ना?
हा, शेत.
कोणतं गाव?
बोर सर.
बोरसर.
हो.
बोरसरला खेळ आहे ना आता?
हा, पाच सहा तारखेला गटाचा खेळ आहे तिथे.
सहा- सहा तारखेला. हा, हे मग खेळावर बी चालू आहे का नाही?
खेळायला चालू आहे, पण तिथं गटाचा खेळ आहे ना.
गटाचा आहे, मोठा खेळ आहे.
हा, हा.
किती सांगू राहिले?
सांगायला पन्नास हजार रुपये त्याचे.
पन्नास.
हा.
कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जातील व्यवहार.
बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
पंच्याहत्तर एकोणसाठ सदोतीस झिरो एक ब्याऐंशी.
बरं, शंभर टक्के फोन येईन तुम्हाला. जर नाही विकले गेला
चालेल, काय अडचण नाही.
तर कमी जास्त करून टाका. आमच्या युट्यूब मार्फत आले तर अजून कमी करा.
हो, होतील. चालेल चालेल, काहीच अडचण नाही.
किती वय येईल याचं?
तीन वर्ष.
तीन वर्षाचा. बाल भाऊरी क्लिअर आहे?
सगळे सगळे.
प्युअर मारवाड आहे?
हो, प्युअर मारवाड.
देवमन?
सगळं आहे.
देवमन बी आहे.
हो.
कंठ पण आहे, बाल भाऊरीला पूर्ण क्लिअर आहे. वय किती म्हणले?
तीन.
तीन वर्षाचा. कशावर चालू आहे?
काही नाही अजून, कशाच नाही.
शौकसाठी घेतला होता का?
हो.
शेतकरी तुम्ही?
शेतकरी.
हा का? कुठले?
नाही, डोंगरी.
नाही डोंगरी. किती आहे घरी घोडे?
दोन आहे ना.
दोन आहे. हा विक्रीसाठी आणला बा.
हो.
किती सांगू राहिले?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. कमी जास्त होऊन जातील.
हा, होईल.
बरं, नाही विकले गेला तर घरीच घेऊन जाणार.
घरी घरी मग.
बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या.
नव्वद अकरा चौतीस चौतीस झिरो दोन.
नव्वद अकरा चौतीस चौतीस झिरो दोन.
यारुक.
बघा मित्रांनो.
बकरी बाय.
किती वय येईल याचं?
चार वर्ष.
चार वर्षाचा. शेवरा कलर म्हणते ना याला?
हा, शेवरा कलर.
चार वर्षाचा आहे. बाल भावरीला क्लिअर आहे?
ओके सगळं.
सगळं क्लिअर आहे. देवमान?
सगळं ओके.
देवमान बी आहे. देवमान आहे, कंठ आहे.
नव्वद हजार, पन्नास हजार.
किती सांगू राहिले याचे?
नव्वद हजार सांग.
नव्वद हजार. कशावर चालू आहे?
फक्त सवारी चालू आहे.
सवारीला. काही कमी जास्त होऊन जाते?
होईल व्यवहारात होऊन जाईल.
बरं, तुम्ही शेतकरीच का?
शेतकरी.
कुठले?
औरंगाबाद.
संभाजीनगर.
संभाजीनगर.
बरं, मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव साठ चाळीस सोळा त्रेचाळीस.
नव्याण्णव साठ चाळीस सोळा त्रेचाळीस.
किती जात आता?
आता त्यातून बच्चा आहे एक वर्षाचा.
एक वर्षाचं कम्प्लीट.
हा हो.
प्युअर मारवाड.
हा.
देवमन नाही आहे, कंठ आहे.
कंटाय.
कंठ आहे, बाल वावरी क्लिअर आहे.
हा, ठीक आहे. आश्रू.
हे दोन्ही बी सेंटरला आहे.
हा. सांगाल पन्नास कमी जात होऊन जाते.
कुठले तुम्ही? संभाजीनगरचे.
संभाजीनगर.
अच्छा, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
हा घरचा घोडा आहे.
हो.
बोललं म्हणजे मग लोक काय त्यांना.
थांबा थोडं, एक मिनिट, एक मिनिट, यावर.
पाहणार माणसं आहे आम्ही.
<laughs> व्यवहार चालू आहे. बरं, किती रेट सांगू राहिले? पन्नास हजार. कमी जास्त होऊन जातील.
हा, होऊन जात.
हा एक कान जास्त वाकडा आहे का त्याचा?
हा.
प्युअर मारवाड आहे ना?
हो.
बरं, मोबाईल नंबर द्या.
पंच्याहत्तर सतरा पस्तीस बाराशे चाळीस.
ओके.
पंचवीस हजार रुपये देईल. हा, पटलं तर दे, नाही तर नको देऊ. हा, मला जमत नाही.
इथे एक नोट द्या, नोट द्या ना.
वाटलं वापस आता.
मग
हे हे मंगळवारी येईन न्यायला.
मग काय आता लगेच नेलं पाहिजे, चल उठे.
मला व्यवहार हे येतो देतो तुला, पण मी ना डायरेक्ट मंगळवारी येणार नाही बस.
हा,
पै पैसे पैसे नाही, पैसे भरते आम्हाला आहे ना पैसे जे म्हणून थांबला.
आताच न्यावं लागेल तो पैसे देऊन.
कांदे विकून द्यावं लागेल, कांदे विकू द्यावं लागेल, कांदे विकू द्यावं लागेल आम्हाला.
जोडीदार आमचा, जोडीदाराला बोलून घेऊ तुम्ही.
पैशाचं होत राहील ना, जर ओळख बाळख असली तर काय जमून जात का? घोडाबैल शर्यत का?
सारंगखेड़ा में भी देखा आपको, सारंगखेड़ा में.
घूमते रहता मैं इधर उधर.
हाँ हाँ, ये सारा पपाया पपिया था ना तुम्हारे साथ.
लिया तुमने अभी है नहीं?
हाँ, तेरह में.
कितने के लिए? तेरा हजार.
हाँ
तेरा हजारात घेतला मित्रांनो.
हाँ?
आ, काय के लिए लिया वो?
ये बच्चा को घुमाने के लिए.
बच्चे के लिए शौक से?
हाँ, शौक के लिए.
छोटे बच्चे के लिए.
हाँ,
वो दो घोड़े आए गावरान जैसे, वो बुट्टे बुट्टे वो वो, वो छोटे बच्चे के काम के है ना वो.
वो इतना नहीं है अपने ये है अपने काम का.
खास घोड़ा लेने के लिए आए थे क्या?
हाँ, खास हाँ, मैं बम्बई.
कहाँ से कहाँ से आए थे? बम्बई से.
हाँ, पप्पे को मालूम है मेरा.
अच्छा, पप्पू भाई को मालूम है क्या?
हाँ, सब मेरे घर भी सब मालूम.
ये पप्पू भाई ने लेके दिया फिर?
नहीं, मैं नहीं लिया ये.
तुमने लिया?
हाँ,
गावरान आते नहीं ना ज्यादा, आए तो लगेच कट जाते हो.
नहीं ना, हाँ, ये कट जाता है.
ओके.